क्षणभरासाठी असं वाटत होतं की आज पण वाट चुकलो की काय, कारण कर्जत तालुक्यातील ठाकूरवाडी सांडशी या गावापासून आपल्या ढाक बहिरी ट्रेकला सुरुवात होते. आता हा जो ढाक बहिरी ट्रेक आहे तो आपल्या थ्रिलिंग एक्सपिरियन्ससाठी ओळखला जातो. पण नेमका हा ढाक बहिरी ट्रेक कसा आहे, तिथं जाण्याच्या वाटा कशा आहेत, त्याची हार्डनेस किती आहे, त्याचा इतिहास काय आहे, तिथे पाहण्यासारखं काय काय आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. तुम्ही जर का आपल्या चॅनलवर नवीन असाल तर माझं नाव स्वप्नील आणि आपण पाहता SPO bhramanti, जिथे आपली चालू आहे सफर या शिवस्वराज्याची. आणि आज आपल्याला चाहूल लागले ती म्हणजे ढाक बहिरी केव्हची.
पहाटेच्या कोवळ्या सूर्यप्रकाशात आपण अगदी उत्साहामध्ये आपल्या ट्रेकला सुरुवात केली. निश्चितपणे आजचा पल्ला मोठा होता, पण शिवचरित्रामधून आपण सर्वांनीच एक गोष्ट हमखास शिकायला हवी, ती अशी की समोरचा पर्वत किती जरी उंच असला तरी तिथवर घेऊन जाणारी वाट ही आपल्या पायांखालूनच जात असते.
अगदी सुरुवातीला एका बांधाची वाट धरली होती, त्याच वाटेने पुढे चाललोय. पहिल्यांदाच ढाक बहिरीला चाललो, त्यामुळे आपल्याला रस्ता माहिती नाही, पण तिथे गावामध्ये आपण काही लोकांना विचारलं होतं, सो त्यांनी आपल्याला ती वाट दाखवली. त्याच वाटेवरून आपण सुरुवात केली होती आणि त्याच वाटेने सध्या पुढे चाललोय. आता इथं मोकळी वाट तर आपल्याला दिसतीये, ती वाट आपल्याला कुठपर्यंत घेऊन जाते हे आपण पाहूयात. जेव्हा आपण इकडे यायचं ठरवलं तर काही मित्रांसोबत चर्चा केली होती जे ऑलरेडी इथे येऊन गेलेत, तर त्यांच्याकडून आपल्याला कळालं होतं की खूप चालावं लागतं, म्हणजे बेस विलेजपासून डोंगराच्या पायथ्यापर्यंत पोचायला खूप चालावं लागतं. आणि त्यांची ती गोष्ट आत्तापर्यंत तर खरी होताना पाहायला मिळते, कारण जिथे आपण गाडी पार्क केली त्यानंतर खूप चालतोय, खूप चालतोय आणि अजून देखील आपण डोंगरापर्यंत येऊन पोचलो नाही आहोत.
बराच काळ पायपीट केल्यानंतर अखेर आपल्या दमछाक करणाऱ्या पर्वत चढाईला सुरुवात झाली आणि इथून पुढेच आपला खरा कस लागणार होता.
मंदिराकडे म्हणजे कोणतं मंदिर आहे?
ठीक आहे,
तिथं लिहिले मंदिराकडे जाण्याचा मार्ग.
पुढे बघू वाटेमध्ये कोणतं मंदिर आहे का. बरं, वाटेमध्ये खूप खूप जंगल आहे, म्हणजे अशी मोकळी पायवाट आहे. जी पायवाट आपण सुरुवातीला पकडली होती तीच पायवाट आपल्याला आत्तापर्यंत इथवर घेऊन आले. पण वाटेमध्ये तुम्ही पाहू शकता खूप जंगल आहे, म्हणजे घनदाट असं जंगल आहे. पण आत्तापर्यंतच्या वाटेमध्ये कोणत्या किल्ल्याची आठवण झाली रोहन?
चंदेरी.
100% चंदेरी किल्ल्याची आठवण झाली आहे, कारण तिथे देखील असाच होता,
खडी चढाई उभी आहे.
अशी खडी चढाई उभी. फक्त इतकंच आहे की या किल्ल्याची आत्तापर्यंतची वाट सोपी आहे चंदेरी किल्ल्याच्या मानामध्ये. असे या जाळ्या तुम्ही पाहू शकता आणि असे ठिकठिकाणी हे दिशादर्शक ठेवलेले आहेत, म्हणजे दगडी रचून ठेवल्यात, त्यामुळे वाट चुकण्याची कुठेच शक्यता नाही आहे. या संपूर्ण आत्तापर्यंतच्या प्रवासामध्ये तरी आम्हाला हे समजलं की तुम्ही कुठं वाट नाही चुकू शकत. फायनली 2-2.5 तासांच्या प्रवासानंतर आपण आपला पहिला टप्पा पार केल्यासारखं मला आता वाटायला लागलं. त्याचं कारण तुम्हाला सांगतो, इकडे या. समोर आपल्याला ती कातळ भिंत पाहायला मिळते, जिच्या दरम्यानच आपल्याला त्या केव्स पाहायला मिळतात आणि या बाजूला तो कळकराईचा सुळका आपल्याला पाहायला मिळतोय. सो पहिला टप्पा पार केल्याची खुशी सध्या आहे, पण अजून आपल्याला खूप दूर जायचं आहे. ये तो सिर्फ झाकी है, पूरी पिक्चर अभी बाकी है. चलो. अच्छा, ए शांतता कशी आहे? हा
शांतता आहे, पण आपल्याला पटापट जायला लागेल, जास्त थांबून जमणार नाही.
हा,
बरंच आहे अजून. चल.
नाही म्हणजे अशी शांतता आहे ना, एखादा घाबरत.
नाही, आपण नाही घाबरत.
वाटेमध्ये इतकी भयानक शांतता आहे की एखाद्याला भीती वाटू शकते. त्या जंगलही असा घनदाट आहे. आणि आज पूर्ण दिवसभरामध्ये मला वाटतं आम्ही दोघंच असू किल्ल्यावर, आणि आपण येतो पण त्या दिवशीच, मंगळवार बुधवार आपण येत असतो, कारण आपल्याला गर्दी नको असते, त्यामुळे आपण मंगळवार बुधवार येतो खरं, पण शांतता खतरनाक आहे बाई.
आपण इथे या मोकळ्या जागेपर्यंत येऊन पोहोचलोय, पण इथे आल्याच्या नंतर इथे आपल्याला एक देवालय पाहायला मिळतंय. आता इथे तुम्ही पाहू शकता खूप सारे त्रिशूळ इथे आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि त्या त्रिशूळांच्या समोरच इथे हे दगडी देवाची वास्तू पाहायला मिळते. त्या वास्तूच्या समोरच तुम्ही या साईडला देखील पाहू शकता, या साईडला देखील एक वास्तू आहे, ही ती वास्तू आहे. पण या वास्तूच्या समोरच इथे आल्याच्या नंतर समोर तुम्ही पाहू शकता ढाक बहिरीची कातळ भिंत आहे आणि त्या दरम्यानच असणाऱ्या तिथे आपल्याला केव्ज पाहायला मिळत आहेत. आणि त्या केव्जपर्यंत जाण्यासाठी जो पायरी मार्ग आहे तो पायरी मार्ग आणि त्या रोप वगैरे आपल्याला इथून स्पष्टपणे दिसत आहेत. सो आता आपण इथे थोडा वेळ रेस्ट घेऊ, काहीतरी खाऊयात आणि त्यानंतर पुढे निघूयात. इतकी भयानक शांतता आहे, खतरनाक. त्या देवालयापासूनच्या पुढच्या टप्प्यामध्ये ना अशी खूप सारी झाडी आहे आणि त्यामुळे आपल्याला असं खाली वाकून वाकून वरती जावं लागतं. आणि या झाडीमध्ये खूप मच्छर वगैरे आहेत, त्यामुळे हँडस्लीव्स वगैरे घालून या. फुल स्लीवचे टी शर्ट घालण्याचा ट्राय करा आणि नसतील तर हँडस्लीव्स नक्की घाला. अच्छा, पुढची वाट कुठे आहे?
अगदी काहीच वेळात मोठी अडचण निर्माण झाली, कारण वरच्या बाजूने घेऊन जाणारी वाट आता अचानक नाहीशी झाली होती.
बरोबर आहे, चल बघ समोर रस्ता आहे. हे इथे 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 हे बघ, इथून पायवाट दिसते बघ, या दोन्ही दगडांच्या मधून. हां, ते रस्ता दिसतोय, तिथून असायला पाहिजे बहुतेक. क्षणभरासाठी असं वाटत होतं की आज पण वाट चुकलो की काय, कारण खूप अडचणीमधून आलोय आपण पुढे. पण पुढे आल्याच्या नंतर अचानक पुन्हा एकदा हे दिशादर्शक दिसले, त्यामुळे थोडासा धीर आलाय, कारण वाटेमध्ये बराच वेळ झाला ते गायब झाले होते. पुन्हा एकदा दिसले त्यामुळे धीर आलाय. सो आपण या वाटेने थोडं जाऊयात पुढे.
बऱ्याच अडचणींना सामोरे जात असताना काट्याकुट्यांचा आधार घेत झाडाझुडपातून पुढे सरकत या महाजालातून चुकीच्या वाटेने का होईना पण यावेळी आपण बाहेर पडलो.
खूप अडचण होती वाटेमध्ये आणि वाट शोधण्यासाठी थोडीशी तकलीफ पण झाली, पण फायनली आपण तो पॅच पूर्ण केला आणि आता आपल्याला रॉक पॅच लागतोय आणि त्या गुहा आता आणखी जवळ दिसायला लागल्या. जेव्हा अशा खडकाला तुम्ही पकडता ना तिथे जरा लक्ष द्या, कारण कपारीमध्ये काही पण असू शकतं. सो इथून आपल्याला रॉक पॅचची सुरुवात झाल्यासारखं वाटतंय, पण आता इथून पुढे वाट शोधण्यासाठी आपल्याला थोडीफार अडचण होईल. वाटा दिसत नाही आहेत कुठं आणि कुठे दिशादर्शक देखील दिसत नाही आहेत. केव्स दिसत आहेत पण वाटा दिसत नाही आहेत. तर आधी प्रयत्न करतो कुठे दिशादर्शक दिसत आहेत का किंवा पायवाट दिसते का, आणि मग तसं आपण पुढे जाऊया.
खरं तर ज्या वाटेने आपण आलो ती या गडाची मुख्य वाट नसून मध्यंतरीच आपण कुठेतरी वाट चुकलो आणि आपली दिशाभूल झाली.
त्या तिकडे दूरवर जर कदाचित तुम्हाला घरं दिसत असतील तर त्या घरांपासून आपण चालायला सुरुवात केली होती. त्यानंतर तिकडं पूर्ण असं खालून असं खालतून आलो, या इथून वरती चढलो आणि मग पूर्ण असा संपूर्ण हा जंगल पॅच चढून आपण इथपर्यंत येऊन पोचलो. आणि इथे आल्याच्या नंतर इथे आपल्याला त्या रॉक पॅचची सुरुवात होते. आता जिथे वाट मिळेल त्या वाटेने आपण पुढे जाऊयात. आता इथे आपल्याला वाट दिसते, सो त्याच वाटेने आपण वरती जाऊयात. रोहन सर चला. पायामध्ये चांगल्या ग्रिपचे शूज असणं अनिवार्य आहे.
फिसल रहा है पैर पूरा.
पैर फिसल रहा है. हळू आहे का नक्की वाट पण पुढे? हां
अबे इथपर्यंत दिसते. हे बघ, इथं दगड आहेत ना, इथे ग्रीप भेटेल. इकडनं जातो.
हां हां.
हा, हे मातीवर ग्रीप भेटत नाही.
सो निसरडी माती असल्यामुळे थोडीशी अडचण होते. पाय हात ठेवताना विचार करे जरा, हात जिथे ठेवशील ना तिथे बघ आधी.
हा, दगडावर नाही.
हां मी येतो बरोबर, पण जे काही पकडशील ते जरा व्यवस्थित पकड.
गरीब जगह से आए रे.
हां खाली उतरून परत बघू का मी? या वाटेने आपण चाललोय खरं, पण शुअर नाही आहेत की हीच वाट आहे.
इधर बिस्किट बॉटल, पानी की बॉटल पड़ी है, के पाउच पड़े.
आहे का बिस्किट वगैरे?
फिर
रोहन सांगतोय तिथे पुढे बिस्किट वगैरे खाऊन ठेवले आणि पाण्याची बॉटल वगैरे पडले.
आगे पूरा क्लियर है, विजिबल है.
हां ना, ठीक आहे.
सो आपण जाऊयात हळूहळू. हां, फायनली आपण वरती तर आलोय, पण चुकीच्या वाटेने आलोय. कारण या इकडे बघू शकता, सोपी अशी वाट होती, पण ती वाट टाकून आपण या इकडून आलो. पण ठीक आहे, शेवटी का होईना आपण योग्य वाटेला लागलोय.
छत्रपती शिवराय म्हणायचे की आपले प्रयत्न प्रामाणिक असले की एखादा भला मोठा पर्वत देखील आपल्याला मातीच्या ढिगाऱ्यासारखा वाटतो. आणि म्हणूनच की काय आपल्या प्रामाणिक प्रयत्नांना यश येत असताना आपण या ढाक बहिरीच्या कातळकड्यापर्यंत येऊन पोहोचलो.
या इथे आपल्याला हे लोखंडी साखळी, परत हे रोप वगैरे लावलेले पाहायला मिळत आहेत. यांच्या साहाय्याने आपण वरच्या गुहेंपर्यंत जाऊन पोचतो. पण आधी तिथे नाही जाणार आहोत आपण. आपण या अगोदरच्या या इथे ज्या गुहा आहेत आधी तिकडे जाऊयात. चला, आपण कळकराइ सुळक्याच्या मार्गावर असणारा जो लेणी समूह आहे त्यांच्यापर्यंत येऊन पोचलोय. आता इथे आपल्याला माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता ही एक खोली आहे आणि त्याच्या पुढेच इथे देखील दोन खोल्या आहेत. पण या खोल्यांमध्ये आपल्याला बाकी काय असं पाहायला मिळत नाही आहे. आणि या खोल्यांच्या समोरूनच याच वाटेने आपण पुढे गेलो ना की तिकडे कळकराईचा सुळका आहे, तिथपर्यंत जाऊन पोहोचतो आणि तिथूनच मग वरती किल्ल्यावर जाण्याची वाट आहे.
कळकराइ सुळका एका खिंडीमुळे मुख्य पर्वतापासून वेगळा झाल्यासारखं वाटतो, पण असं असलं तरी तो याच पर्वताचा एक अविभाज्य घटक आहे. अनेक धाडसी ट्रेकर्स या कळकराइ पिनॅकलवर रॅपलिंग तसेच क्लाइम्बिंगचा थरार अनुभवण्यासाठी देखील या ढाक बहिरी केव्जला भेट देत असतात.
आता एक आपण काम करू, इथून आधी वरच्या खोल्यांपर्यंत जाऊ, तिथे गुहा वगैरे तुम्हाला दाखवतो, तिथंच मंदिर वगैरे आहे ते तुम्हाला दाखवतो आणि त्यानंतर मग आपण जर वेळ आपल्याला मिळाला तर आपण बालेकिल्ल्यावर जाऊयात.
पहिला लेणी समूह पाहून झाल्याच्या नंतर जेव्हा आपण दुसरा लेणी समूह पाहण्यासाठी वरच्या दिशेने निघतो त्यावेळी ती वाट अवघड आहे. म्हणजे इथे तुम्ही पाहू शकता, इथे पायरी मार्ग आहे, पण या पायऱ्या खूप अरुंद आहेत, पकडण्यासाठी सपोर्ट आहे, पण पूर्णपणे त्याच्यावर डिपेंड न राहता अतिशय काळजीपूर्वक तुम्ही इथून वर चढा, कारण इथे निष्काळजीपणा धोकादायक ठरू शकतो आणि तशा प्रकारचे अनेक उदाहरणं इतिहासामध्ये जमा झालेले आहेत. त्यामुळे इथून वर जात असताना अतिशय हळूवार पद्धतीने आणि काळजी घेऊन चला. इथे वर चढून जाण्यासाठी देशी जुगाड केलेला पाहायला मिळतो. म्हणजे लोखंडी साखळी आहे, रोप देखील आहेत आणि हे लाकडं ठेवलेली आहेत. त्या लाकडांच्या या फांद्यांवर आपल्याला पाय ठेवून वर जावं लागेल. सो इथं थोडी काळजी घेणं गरजेचं आहे. म्हणजे त्या लाकडावर डिपेंड राहण्यापेक्षा लोखंडी साखळीचा आपण सपोर्ट घेऊयात.
वरच्या बाजूला पोहोचताच लेण्यांमध्ये भैरवनाथाचं एक मंदिर आहे. इथल्या स्थानिक आदिवासींचं हे दैवत असल्याचं देखील सांगितलं जातं. या मंदिराच्या आतमध्ये भैरवनाथ व भैरवीची मूर्ती आहे. शेजारीच महादेवाचं शिवलिंग ठेवलेलं आहे. मंदिराच्या बाहेर या लेण्यांदरम्यानच पाण्याचं एक भलं मोठं टाकं आहे. या टाक्यामध्ये 12ही महिने पाणी असतं आणि गडावर पिण्याच्या पाण्याचं हेच काय ते एकमेव स्रोत. या टाक्याच्या शेजारीच एका लोखंडी जाळीमध्ये जेवण बनवण्यासाठी भांडी ठेवलेत. तुम्ही जर का इथं वस्ती करणार असाल तर या भांड्यांचा अवश्य वापर करू शकता. पण हो, वापर करून झाल्यानंतर ती भांडी आहे त्या स्थितीमध्ये योग्य ठिकाणी ठेवा म्हणजे झालं. बरं, त्या खोलीपासून पुढे आलो की आपल्याला आणखी काही कातळकोरीव गुहा पाहायला मिळतात.
या ढाक बहिरी केव्हज असतील किंवा किल्ला असेल यांची बांधणी एक वॉच टॉवर म्हणून करण्यात आली असावी, कारण इथे समोर जर का तुम्ही पाहिलं तर विस्तीर्ण प्रदेश आपल्या नजरेस पडतो. इथे सह्याद्रीची अफाट अशी प्रचंड अशी डोंगररांग पाहायला मिळते. समोर तिकडे राजमाची किल्ला वगैरे पाहायला मिळतो. या बाजूला जर का तुम्ही पाहिलं तर इकडे आपल्याला कर्जत विभाग विस्तीर्ण असा विस्तीर्ण स्वरूपामध्ये पाहायला मिळतो. यावरून आपण तसा अंदाज बांधू शकतो. पण एकंदरीतपणे जिथून आपण चालायला सुरुवात केली तिथून या केव्स पर्यंतचा जो प्रवास होता त्यातले 2-3 अनुभव मला तुमच्यासोबत शेअर करावेसे वाटतात. जेव्हा आपण गाडी पार्क केली, चालायला सुरुवात केली, त्यानंतर आपल्याला 3 ते 4 किल्ल्यांची आठवण झाली. पहिला जो किल्ला आपल्याला आठवला तो म्हणजे चंदेरी किल्ला. त्यानंतर ज्या हिशोबामध्ये जितकं आपण चाललो तिथून मला हरिश्चंद्रगडाची आठवण झाली. आणि जेव्हा आपण या केव्स पर्यंत येऊन पोहोचलो इथे आपल्याला गणपती गडद्याची आठवण झाली. बरं, गणपती गड इतक्या उंचावर नाही, हे ढाक बहिरी खूप उंचावर आहे, गणपती गड इतक्या हाईटवर नाही, पण तिथे देखील अशाच प्रकारच्या खोल्या, अशाच प्रकारच्या लेण्या कोरलेल्या आहेत. दुसरा जो अनुभव आम्हाला आला तो म्हणजे वाटेमध्ये कुठेही तुम्हाला पाण्याची सोय नाहीये. या लेण्यांमध्ये पाण्याची सोय आहे पण वाटेमध्ये कुठेही तुम्हाला तशा प्रकारची कोणतीही सोय पाहायला मिळत नाही. त्यामुळे जेव्हा कधी याल ना तेव्हा पाणी साठा मुबलक प्रमाणामध्ये घेऊन या. त्यानंतरची महत्त्वाची गोष्ट की या ट्रेकची डिफिकल्टी लेवल किती आहे. तर सुरुवातीला जो प्रवास आपण करतो तिथे खूप सोपी वाट आहे, चढाव आहे पण वाट सोपी आहे. पण जेव्हा आपण या ढाक बहिरी केव्सच्या कातळकड्याला येऊन पोहोचतो तिथून पुढे जी चढाई आहे त्या चढाईची श्रेणी अवघड होत जाते. आणि तो पट्टा तुम्ही पाहिला असेल व्हिडिओमध्ये, मी तुम्हाला दाखवलं की तिथे कशा प्रकारे ती वाट जीवघेणी होत असेल. सो ती काळजी घ्या तुम्ही जेव्हा कधी येणार असाल तर. ही ढाक बहिरी केव्स तुम्हाला दाखवून झाले. वरती किल्ल्यावर आपल्याला वेळेअभावी जाता येणार नाही, करून जायचं नको ना, हा वेळेअभावी आपल्याला वरती जाता येत नाहीये.
आता.
पुन्हा कधी जर का आलो तर किल्ला तुम्हाला दाखवेल. पण ही आपली ढाक बहिरी केव्स पाहून झालेत. आतापर्यंतचा प्रवास तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर का आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्हाला खूप प्रोत्साहन मिळतो अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओवर काम करण्यासाठी. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद, जय शिवराय.